नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिवस चंद्रहार दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं मैदान संपन्न होत आहे मित्रांनो. आणि या मैदानात सर्व गट पूर्ण झालेले आहे आणि सेमी देखील आदतचे पूर्ण झालेले आहेत. आता आपल्याला दुसऱ्याचे सेमी पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून सेमी सांगणार आहे. काही नामांकित नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये मित्रांनो, चिमणे आणि कॅप्टन नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, चिमणे आणि कॅप्टन आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मध्ये पब्लिकने पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, चिमणे आणि कॅप्टन. त्याचबरोबर मित्रांनो, लखन नक्की कोणत्या सेममध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, लखन आपल्याला आज आपल्याला लखन सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 8मध्ये आपल्याला लखन पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, रायना नक्की कोणत्या सेममध्ये पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, रायना आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला रायना पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आता राहिला प्रश्न आपला लाडका बारम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेममध्ये पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, बारम हिंद केसरी बकासूर आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला बकासूर आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्याला बकासूर पळताना 100% पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही आहेत काही नामांकित नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.